दिन आला, प्रत्येक भारतीयास आनंद झाला. तिरंगा अभिमानाने फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, माझे नाव कोमल. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण उत्साहात साजरा करतो. हा दिवस आपल्या देशाचा संपूर्ण दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी. या दिवशी स्वातंत्र्य अंमलात झाले, प्रजेची सत्ता सुरू झाली. शान है, मान है, वतन का सम्मान है, चले वतन इससे, यह मेरा अभिमान है, यह मेरा संविधान है. मला माझे मत मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.